बसला मराठीत काय म्हणतात? रोज प्रवास करणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांनाही माहिती नाही. या शब्दांची अगदी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला इतकी सवय झालेली असते की आपण अनेक वर्ष त्यासाठी इंग्रजी शब्दच वापरतो. मग अचानक जर कोणी आपल्याला त्याचा मराठी अर्थ विचारला की मग फजिती होते. यात अगदी रोजच्या वापरातील pen, mixer, kitchen, table, mobile यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश आहे. याचे मराठी अर्थ कोणी विचारले तर आपल्याला लवकरच सुचणारही नाही. तर आज आम्ही तुम्हाला अशाच एका इंग्रजी शब्दाचा मराठी अर्थ सांगणार आहोत. हा शब्द तुम्ही दिवसात कित्येकदा उच्चारत असाल, मात्र याला मराठीत काय म्हणतात हे क्वचितच लोकांना माहिती असेल. हा शब्द म्हणजे बस. आपल्यापैकी अनेक जण दररोज बसने प्रवास करतात, त्यामुळे दिवसात ते कितीतरी वेळा या शब्दाचा वापर करतात. मात्र तुम्ही रोज वापरत असलेल्या बसला मराठीत काय म्हणतात असं जर कोणी विचारलं तर खूपच कमी लोकांना याचं उत्तर देता येईल. मिळालेल्या माहितीनुसार बसला मराठीत झनिका असं म्हणतात.